आपल्या तालुक्यातल्या ज्या देवरी तालुक्यातले शेतकरी आहे यांना तुमच्या मार्फत संदेश देता येईल?
बिलकुल सर, मला तसं वाटतं की खरोखर आपले जो देवरी तालुका हा अतिदुर्गम आदिवासी नक्षलग्रस्त भाग असल्यामुळे शेतकरी सगळ्यात जास्त शहरात जो काम करण्यासाठी जातात, तर ते काम न करायसाठी म्हणजे काम बाहेर न जाता आपल्या शेतामध्ये पाण्याचे साधन किंवा गव्हर्नमेंटकडून जे काही योजना मिळत असते, आपले आदिवासी बांधवांना भरपूर काही योजना आहेत, त्या योजनेचे फायदा घेऊन आपल्या शेतामधील भाजीपाला किंवा फळबाग या लागवडकडे अवश्य गेल्या पाहिजे.
म्हणजे आपलं जे पारंपरिक पीक आहे त्याच्यासोबत बा भाजीपाला आणि फळपिकं घेतलं पाहिजे.
हा बिलकुल सर, कारण याच्यात सर जसा आपला पारंपरिक पद्धत म्हणलं तर धान पीक आहे सर, पण हा जो भाजीपाला व फळबाग हे आपल्याला एक महिन्यात दोन महिन्यात म्हणजे आपल्याला खेडती बँकेमध्ये जसं आपण केव्हाही जातो केव्हाही पैसे विड्रॉल करतो त्या पद्धतीचे आपला भाजीपाल्याचा व्यवसाय आहे सर.
बरं, तुमचं नाव काय आहे?
तर माझे नाव आहे ईश्वरदास सुखदेव सयाम आहे, राहणार पदमपूर, पोस्ट फुटाणा, तालुका देवरी, जिल्हा गोंदिया.
बरं, हे जी शेती तुम्ही करून राहिल्या ही के- केव्हापासून आणि का बरं या शेतीकडे वळलेल्या?
सर, माझं जेव्हा मी शिक्षण घेताना मला खूप असं वाटायचे की माझ्या जसं ज्यांच्याकडे पाण्याचे साधन होतं त्या लोकांच्या शेती स संपूर्ण पद्धतीने म्हणजे भाजीपाला असो या धान असो ह्या खूप मोठ्या पद्धतीने म्हणजे चांगल्या उत्पादनाने घेत होते. माझ्याकडे पण काहीच उपलब्ध नव्हतं, फक्त शेती होते माझ्या वडिलाच्या नावाखाली, पण पाण्याचं साधन काही नव्हतं. मग मी पंचायत समितीला अर्ज केला, तिथून मग एक नाबार्ड या योजनेमार्फत मी विहीर घेतलं. त्या विहिरीच्या माध्यमातून माझी शेत वलिताखाली आली. नंतर मला असं वाटलं की मला फळबाग लावायला पाहिजे, भाजीपाला लागव लागवड करायला पाहिजे. तर त्या उद्देशाने मी माझ्याकडे म्हणजे सात एकर जमीन असून तिथून दोन एकर जमीन भाजीपाला प्लस फळबाग ह्या क्षेत्राकडे वळवलं. तर साधारण माझ्याकडे एक एकरमध्ये आता साधा चिक्कूचे झाडं ह्या आपला मागच्या वर्षीपासून घेतलं व ते चाळीस झाडं एक एकरमध्ये लागवड केलेलं आहे. यापूर्वी मी एक एकरमध्ये माझ्याकडे दोन हजार आठमध्ये काजू, आवळा व आंबा याची पण लागवड केलेली आहे ना, त्याचे उत्पन्न मला दरवर्षी मिळत असतो. पण आत्ता मला सध्या ह्या चिकूच्या प्लॉटमध्ये सध्या व आम्ही आहो इथं व इथं मला आता आंतरपीक म्हणून चवळा भाजीपाला व मिरची याची लागवड चालू आहे. चवळाचे उत्पादन चालू आहे ना, मिरची लागवड लागवड चालू आहे आता सध्या.
बरं, हे जे चवळ्याची पीक आहे हे कधी लागवड केली?
सर, चवळ्याचे पीक मी लागवड ऑक्टोबर महिन्याच्या शेवटी केलं.
आणि सु- सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत हिला खर्च किती आलेला आहे?
सर, याला सुरुवातीपासून जे खर्च म्हटलं तर मला फार कमी आलं, कारण मी जेव्हा याचे जूनमध्ये जे जमिनीची मशागत केलं, हा जूनमध्येच मी या जमिनीचं बेड तयार केलं, तर त्याच्यात मी कारलीचं उत्पन्न घेतलं. नंतर तो बेड जसंच्या तसं होतं. तिथं मी जून जून जुलैमध्ये जेव्हा जे कारलीचं पीक घेतलं त्याचे शेणखत वगैरे सर्व त्या बेडमध्ये टाकलेलं होतं, तर त्यामुळे मला त्या मशागत करण्याचा खर्च टोटल म्हणजे शंभर टक्के कमी झालं माझं. तर त्याच्यात जसं मी कारलीचं पीक घेतल्यानंतर ते कारली संप म्हणजे ऑगस्टमध्ये संपलं माझं. नंतर मग या ऑक्टोंबरच्या शेवटी मी चेवडा त्याच बेडमध्ये चेवडाची लागवड केलं. नंतर मग मी या पिकाची लाग बियाची लागवड केल्यानंतर
किती बाय किती मध्ये आहे लागवड आहे?
हे सध्या सर एक एक मीटरमध्ये आहे लागवड याची.
एक बाय एक मध्ये.
हा, एक बाय एक मीटर.
किती आर मध्ये आहे?
ही साधारण दहा दहा आरमध्ये असेल सर आता सध्या.
बरं, चवळ्याची कोणती व्हेरायटी आहे आणि लागवड केव्हा केलं?
चेवडाची लागवड आहे, गंगा जात आहे, ते लांब होतो, येल जाणारी जात आहे ना, त्यांची लागवड मी ऑक्टोंबरच्या शेवटी शेवटी केलेला आहे, म्हणजे ऑक्टोंबर महिन्याच्या शेवटच्या तारखेला.
तर आज आतापर्यंत तुम्हाला याच्यातून आलेलं उत्पन्न किती आहे?
याच्यातून साधारण मला तीन क्विंटलच्या जवळपास उत्पन्न मिळालेलं आहे. कारण पाऊस भरपूर पडल्यामुळे जेव्हा मी लागवड केलं तर त्यामुळे काही बियांची उगवण बरोबर झाली नाही, त्यामुळे बियाची उगवण कमी झाल्यामुळे साधारण आता उत्पन्न चालूच आहे, पण तीन क्विंटल आतापर्यंत उत्पादन मिळालेलं आहे. आता
बरं, पैशाच्या हिशोबात अंदाजे किती रुपये उत्पादन आतापर्यंत आलेलं असेल?
पैशाच्या बाबतीत मला आता साधारण मार्केटमध्ये सुरुवातीला साठ रुपये ऐंशी रुपये प्रमाणे विकलं, साधारण ते दोन ते दोन ते तीन हप्त्यापर्यंत ते गेलं. नंतर आता साधारण चाळीस रुपये चालू आहे, तरी साधारण आतापर्यंत मला पंधरा ते वीस हजार रुपये मिळालेला आहे याचे उत्पादन.
पिकात मुख्यत्वे करून येणाऱ्या किडी व रोग कोणते आहे?
याच्यावर येणारी जे कोकण जे पाले पाले खाणारी ते हिरव्या कलरची असते सर, ते गळी न आपलं त्याच्यात ते हा शेंगा पोखरणारी पण असते ना, आपला एक मर रोग येतो सर.
बरं, याच्यावर काय काय तुम्ही फवारणी केलेल्या?
याच्यात सर मी फक्त क्लोरोपायरीफॉस फवारणी केलेला आहो व आपलं ड्रीप ड्रीप पद्धतीने लागवड असल्यामुळे मला ड्रीपमधून एन पी के हे खत चालू असते.
बरं, आता शेवटच्या स्टेजला पीक आहे, एकंदरीत तुमचा खर्च किती आणि उत्पन्न आपल्याला या तालुक्यातले जे शेतकऱ्यांना सांगावाचा आहे संदेश तो काय देता येईल?
हां सर, याचे जो खर्च आहे सुरुवातीला जेव्हा ड्रीप लागवड मशागत करताना तर खर्च जास्त येतो, पण आता हा माझा दुसरा वर्ष असल्यामुळे इथे सदा साधारण पाच हजारचा खर्च आलेला आहे इथे दहा गुंठ्यामध्ये. नंतर आतापर्यंत उत्पादन मला वीस हजार मिळालेलं आहे. अजून उत्पन्न आता पंधरा वीस दिवस मिळेल मला.
म्हणजे जवळपास अंदाजे पंचवीस हजारापर्यंत.
हा, पंचवीस हजारापर्यंत जाईल सर.
आपल्या तालुक्यातल्या ज्या देवरी तालुक्यातले शेतकरी आहे यांना तुमच्या मार्फत संदेश देता येईल?
बिलकुल सर, मला तसं वाटतं की खरोखर आपले जो देवरी तालुका हा अतिदुर्गम आदिवासी नक्षलग्रस्त भाग असल्यामुळे शेतकरी सगळ्यात जास्त शहरात जो काम करण्यासाठी जातात, तर ते काम न करायसाठी म्हणजे काम बाहेर न जाता आपल्या शेतामध्ये पाण्याचे साधन किंवा गव्हर्नमेंटकडून जे काही योजना मिळत असते, आपले आदिवासी बांधवांना भरपूर काही योजना आहेत, त्या योजनेचे फायदा घेऊन आपल्या शेतामधील भाजीपाला किंवा फळबाग या लागवडकडे अवश्य गेल्या पाहिजे.
म्हणजे आपलं जे पारंपरिक पीक आहे त्याच्यासोबत बा भाजीपाला आणि फळपिकं घेतलं पाहिजे.
हा बिलकुल सर, कारण याच्यात सर जसा आपला पारंपरिक पद्धत म्हणलं तर धान पीक आहे सर, पण हा जो भाजीपाला व फळबाग हे आपल्याला एक महिन्यात दोन महिन्यात म्हणजे आपल्याला खेळती बँकेमध्ये जसं आपण केव्हाही जातो केव्हाही पैसे विड्रॉल करतो त्या पद्धतीचे आपला भाजीपाल्याचा व्यवसाय आहे सर.
धन्यवाद.
मी कृषी सहाय्यक एन आर कटाने, मुख्यालय फुटाणा या गावांतर्गत पदमपूरमध्ये आंतरपीक आमच्या शेतकरी श्री ईश्वर सुखदेवजी सियाम तसेच सरिता ईश्वर सियाम यांनी शेती सरिता ईश्वर सियाम यांच्या नावाने आहे. पण हे दोघंही दाम्पत्य आपल्या शेतामध्ये चांगल्या प्रकारे शेती करू आपला यामध्ये भाऊसाहेब फुंडकर योजनेअंतर्गत झिरो पॉईंट चाळीस क्षेत्रामध्ये चिकू त्यामध्ये आंतरपीक म्हणून भाजीपालाची लागवड केलेली आहे. त्या भाजीपाल्यामध्ये त्यांनी चवळी या पिकाची लागवड केली आहे दहा आरमध्ये आणि जवळपास मिरची आहे वी दहा ते पंधरा ते वीस आरमध्ये. सियाम श्री ईश्वरजी सियाम यांची आपण मनोगत जाणून घेऊ. त्यांनी चवळी पिकानंतर मिरची पिकाची जी लागवड केली आहे त्यामध्ये कोणती वाण लावले आहे त्यांच्याकडून आपण मनो मनोगत घेऊ.
तर मी आता चवळा ह्या फळबाग घेतलेल्या बागेमध्ये आंतरपीक म्हणून मिरचीचं पण घेतलेलं आहो. या मिरचीचं व्हेरायटी आहे अंकुर कंपनी, जात आहे आपला अमिचे. तर याची याची मी जे रोपाची लागवड मी स्वतः केलेली आहे. याची म्हणजे सप्टेंबरच्या पंधरा तारखेला रोपाची लागवड केलं. नंतर मी नोव्हेंबरच्या वीस तारखेला लागवड इथं बेड सिस्टीम म्हणजे ड्रीप पद्धतीनं केलेलं आहो. तर याच्या आता साधारण मला खर्च एक हजार रुपये आलेला आहे. आता फक्त इथे शेणखत व मजूर खर्च आलेला आहे. इथं यापूर्वी मी इथं पण कारली पावसाळी घेतलं, तर त्यामुळं मला मशागतचे पैसे द्यायला लागलं नाही. त्याच बेडमध्ये मी हे दुसरं पीक घेत आहोत.